नमस्कार, मी Ajit Shaikh, Republican Party of India transport Maharashtra अध्यक्ष. आज धुळे सोलापूर हायवेला मी थांबलेलो आहे. या ठिकाणी आपण पाहत असाल, या ठिकाणी टोल नाका आहे IRBचा. हे टोल नाका खरोखर रस्ते चांगले बनवले गडकरी साहेबांनी, सगळं चांगलं आहे, पण आमची एकच अपेक्षा आहे, हे टोल नाका बीड जिल्ह्यामध्ये जे गोरगरीब वर्ग राहतोय, शेतकरी वर्ग राहतोय, या शेतकरी वर्गाला लुटणारा टोल नाका आहे. या टोल नाक्यात इतकं समजून घेतलं पाहिजे, कोणत्याही आमदार, खासदार, मंत्रीचे फोनची गरज नसून या ठिकाणी येणारे कष्टकरी वर्ग, जे शेतामध्ये काम करणारे आमचे गरीब कुटुंब, या ठिकाणी कोणती एखादी गाडी रस्त्यावर आणायची म्हणल्यावर एक येण्या जाण्याचा एकच रोड आहे आणि या ठिकाणी टोल नाकेवाले स्थानिक लोक असो कोणी असो, तुम्हाला टोल द्यावा लागेल. हे चुकीची यांची लूट, या लूटमार जी आहे हे योग्य लूटमार नसून आमची एकच मागणी आहे, तुम्ही टोल नाके घ्या, पण कुणापासून घ्या, चांगले मोठे मोठे गाड्यावाल्यापासून घ्या, ट्रान्सपोर्टवाल्यापासून घ्या, पण ज्या पद्धतीने या शेतकरी वर्ग जे आज गरीब वर्ग आहे आणि त्यांना बरं वाटलं पाहिजे आमच्या इथं टोल नाका आलं, रस्ते चांगले आले, पण आज दुःख या बाबतीत होतं, रस्ते चांगले होऊन बी स्थानिक शेतकरीला ह्याचा काही उपयोग नाही. त्यांच्या बैलगाड्या बी न्यायच्या असेल, ट्रॅक्टर न्यायचे असेल, त्यांना काय उपयोग होत नाही आणि त्यांचे गाड्या कधी आरपार करायच्या असेल इथून तिथं तिथून इथं पैसे घेतल्याशिवाय टोल नाका सोडत नाही. हे टोल नाक्या IRBचे टोल नाक्याचे माल नेमलेले लोक आहेत, त्यांनी एकच काळजी घ्या, एक तर टोल नाका आहे बीड जिल्ह्याच्या हद्द पार झाला पाहिजे. हे लूटमार करणारे जे काय लोक सोडलेले माझे तो दोन पावते घे रे ते. आज या ठिकाणी येणारे जाणारे जे शेतकरीचा प्रश्न तर आहे आणि आमच्यासारखे लोक जे आहे महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे वाहतूक आघाडीचं, आम्हाला खरोखर हे बघायचं होतं नेमकं यांची लूटमार कशी चालते. तर आता जाताना फास्टॅग मी माझं नसल्या कारणाने त्यांना बोललो 110ची जी पावती ती पावती घ्या, पैसे घ्या आणि पावती द्या आम्हाला. पण त्यांनी डबल रेट केलेलं आहे. फास्टॅग नसेल तुमच्यापाशी तर एक 220 रुपये द्यावा लागेल. जाताना आणि येताना पलीकडच्या रोडला 2 किलोमीटर पुढं जाऊन आलं, फक्त मी 220 रुपये दिले, परत येताना 220 रुपये दिले. म्हणजे मायासारख्याला अशी लूटमार होत असेल तर माझ्या शेतकरी बांधव कुठून पैसे देणार? हे हरामखोरपणा जे चालू आहे, आमचे मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांना मी नक्कीच याची माहिती देणार, चर्चा करणार ह्याच्याबद्दल. पण इतकं सांगतो, या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये की गेवराई तालुक्यामध्ये हे तुमचा जे टोल नाका आहे हे हद्दपार झालं पाहिजे, शेतकरी त्रास वाचवलं पाहिजे या सरकारने. आम्ही पण युतीमध्ये असल्या कारणाने आमची एकच विनंती आहे, हे टोल नाका लवकर लवकर हटलं पाहिजे, अन्यथा या RPI स्टँडमध्ये येणाऱ्या भविष्य काळामध्ये आम्ही आमचा निर्णय नक्कीच घेणार. लवकर लवकर हे टोल नाका कधी हटला नाही तर आम्ही आमचा निर्णय नक्कीच घेणार. आता पाहत असाल तुम्ही, ॲम्ब्युलन्स आलं, ॲम्ब्युलन्सला बी गाडी थांबवली गेली, ॲम्ब्युलन्सची ॲम्ब्युलन्ससारखी गाड्या थांबत असेल पैशासाठी, हे चुकीचं आहे. यासाठी पूर्णपणे काळजी सरकारने घ्यावी, अन्यथा ज्या ज्या ठिकाणी टोल नाके ते टोल नाके आमच्या स्टॉलमध्ये आम्ही मोकळे केल्याशिवाय राहणार नाही, इतकंच.
ते सगळ्या येतो.
रुको रुको, हिलना मत. दादा दादा, एक मिनट एक मिनट, रुको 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 रुको, मधी नका येऊ. एक मिनिट एक मिनिट, रुको रुको. सामने देखो, सामने स्ट्रेट. ओके.